ते ना खरं. हाय, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? आज चाललेला आहे सकाळचा नाश्ता करायची तयारी. इथे घेतलेला आहे डोसा बनवण्यासाठी पीठ वगैरे तयार करून. इथं मी मस्त असं छान असं लोणी बनवलेलं आहे. ताजं ताजं लोणी तयार झालेलं आहे इथं. त्याच्यासाठी बटर लावण्यासाठी डोश्यासाठी बनवलेलं आहे. त्यानंतर इथं भाजीची तयारी वगैरे करून घेतली. कोबू, ढबू मिरची आणि कांदा तयारी करून घेतलेला आहे इथं सगळं साहित्य घालून. आणि त्यानंतर थोडं एक चमचा मसाला सॉस घालून इथं भाजी मस्त असं रेडी केलेली आहे. हे बटर आहे, हे मसाला तयार करून घेतला आणि इथं आहे पीठ. आता मी बनवत आहे डोसा. बघा आता इथे तवा तापल्यानंतर डोश्याचं पीठ घालून घ्यायचं. थोडं दाटसर पीठ तव्यावर लावून घ्यायचं. त्यानंतर वरती ते बटर लावून घ्यायचं, म्हणजे लोणी मी लावलेले आहे, लोणीसुद्धा लावून घेऊ शकता. त्यानंतर वरती हे मसाला लावून घ्यायचं. असं छान असं मसाला मस्त असं त्याला लावून घेतल्यानंतर तो कुरकुरीत मसाला डोसा तयार झालेला आहे. मग अशी भाजी तयार करून घेतलेली ते ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी. खूप छान असं मस्त टेस्टी लागतंय. इथे बघा कुरकुरीत मस्त असं डोसा तयार झालेला आहे. चटणी इथे लाल चटणी शेंगदाण्याची आणि इथे डोसा तयार झालेला आहे. मी अजून एक बनवून घेते आता. इथे खूप छान डोसे तयार झालेले आहेत. कलर पण खूप सुंदर असं मस्त आलेला आहे. दिसायला खूप छान मस्त झालेले आहेत. गरमागरम असं कुरकुरीत असं डोसे तयार झालेले आहेत. इथे बघा गरमागरम मस्त असं टेस्टी असं कुरकुरीत डोसे तयार झालेले आहेत आणि मस्त असं टेस्टी झालेले आहेत डोसे आणि खूप छान असं मस्त झालेलं आहे. आज सकाळच्या नाश्त्यासाठी आम्ही डोसे बनवलेले आहोत. या गरमागरम खायला. आता आम्ही गावात निघालेलो आहे. आज आता गावात आज आहे ना सत्यनारायणची पूजा आहे, तिथं पूजा आहे म्हणून आता आम्ही निघालेलो आहे. पिलूला सोडून चालले, पिलू घरी बसले, नंतर ये म्हणून सांगितले. मी एकटे चाललेले आहे सोमपुढे.
बायकोला बोलवा बरोबर काकून कशाला लावला?
आता आम्ही गावात निघालेलो आहे. आज आता गावात आज आहे ना सत्यनारायणची पूजा आहे, तिथं पूजा आहे म्हणून आता आम्ही निघालेलो आहे. पिलूला सोडून चालले, पिलू घरी बसले, नंतर ये म्हणून सांगितले. मी एकटे चाललेले आहे सोमपुढे.
बायकोला बोलवा बरोबर काकून कशाला लावला?
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा आईच्या वल्लभा पाही दुर्गा जय देव जय देव.
इथं आता सत्यनारायणची पूजा झालेलं आहे. त्यानंतर आम्ही जेवण तेन बनवलं. इथं जेवायला बोलवलेलं आहे महाराज लोकांसनी.
पंढरीनाथ भगवान की जय. हर हर
उद्या नन्ना मुन्ना डान्स करणार आहे. होय पिलू?
मुन्ना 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 है, शर्वरीचा मुन्ना है.
कपडे आणलेले आहेत ते पिलूसाठी.
बघ इकडे.
मागे सर.
बघ इकडे, मिल्ट्रन इकडे बघ.
अजून घालायचं का?
इकडे इकडे जवळ आहे.
सर तिकडे तिकडे सर.
या.
<laughs> कसे दिसायला आले? इकडं थांब थांब.
हा, इकडे बघ. ये इथं पुढे पुढे या.
पुढं सरक.
टोपी टाक जरा.
टोपी जरा वर पाहिजे.
जाऊ दे.
हा असे.
इकडे बघ.
नखरेच करते. नक्की नक.
इकडे बघ. टोपी नीट घातली. इकडे बघ. उठ ग.
दिसत नाही. डान्स करायचं छान करते ना. बघा ते, बघा ते नखरा.
इकडे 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 इकडे. ए बापरे.
बघतच ना. असं शॉर्ट कट करून टाकायला ते.
सरळ बस, सरळ. तसं नको, सरळ बस. हात करू नको, हात करू नको, हात कर. सरळ थांब.